काटा लगा या गाण्याने रातोरात फेमस स्टार बनलेली शेफाली जरीवाल हिचं हृदयविकाराने निधन झालं आणि सगळ्यांना एकच धक्का बसला. हृदयविकार येणं आणि मृत्यू होणं ही अगदी सामान्य बाब झाली. शेफाली बेचाळीस वर्षांची होती, पण अगदी फाईन आणि फिट असलेल्या शेफालीला हृदयविकाराचा झटका येऊच कसा शकतो? अनेकांना धक्काच नव्हे, संशय येत आहे. खूप सुंदर व्यवस्थित राहणीमान आणि संसारिक जीवनही आनंदाचंच असलेल्या शेफालीला हृदयविकाराचा झटका येऊन ती कायमची निघून जाते, याने बॉलिवूडमध्ये एकच शोककळा पसरली आहे. तिने मेकअप करतानाचा एक शेवटचा व्हिडिओ शेअर केलेला. ती त्यात म्हणत होती की आता खूप खूप जगावंसं वाटतंय, कारण सगळं कसं मनासारखं चाललंय. दृष्ट लागली म्हणावी की काय, शेफालीला स्वप्नातही वाटलं नव्हतं की तासाभरानंतर माझ्यासोबत असं काही होणार आहे. अगदी झगमगत्या दुनियेत मस्त ऐशोआरामात जगणाऱ्या शेफाली जरीवालचं निधन धक्कादायक असून पराग त्यागी हा तिचा पती जो अभिनेताही आहे त्याचा जबाब पोलिसात नोंदवला असून त्यालाही शोक आवरेना, कारण संशय घेण्यासारखं असं काहीच नव्हतं. रात्री साडेदहा वाजेपर्यंत शेफाली आणि तिचा नवरा जेवणानंतर फिरत होते. शेफाली कुत्र्याला घेऊन आनंदात फिरत होती. तिच्या चेहऱ्यावर असं काहीच काळजी वाटण्यासारखं नव्हतं, असं तिच्या घरातल्या नोकर चाकरांनी सांगितलं. दरम्यान तिच्या घरातला कुक त्यालाही पोलिसांनी ताब्यात घेतलं असून चौकशी करून सोडून देण्यात येईल. शेफालीच्या वॉचमॅननं सांगितलं, शेफाली, शेफालीचा नवरा पराग आणि त्यांनीच बाळासारखं सांभाळलेल्या त्यांच्या कुत्र्याला घेऊन ते दोघेही फिरत होते. पुन्हा जेव्हा एक खूप वेगाने कार बाहेर पडली आणि काळ्या काचा असल्याने खूप वेगात असलेल्या कारमध्ये नक्की कोण आहे हे मी पाहिलं नाही, पण नंतर एक साहेब आले आणि त्यांनी फोटो दाखवला आणि सांगितलं, ह्यांना ओळखतोस का? मी म्हणलं हो. तर त्याने सांगितलं की त्यांचं निधन झालंय. मला खूप मोठा धक्का बसला. शेफाली खूप मनाने चांगल्या होत्या, समजूतदार आणि मायाळू होत्या. घरातल्या नोकरांना त्यांनी कधीही त्रास दिला नाही, असं सांगताना वॉचमॅनलाही हुंदका आवरला नाही. पराग त्यागी या शेफाली जरीवालच्या नवऱ्याने आपल्या जबाबात सांगितलं की ते एका आजाराने त्रस्त होती. एका नामांकित डॉक्टरकडून आम्ही उपचारही घेत होतो, पण ती अगदी सहजच निघून जाईल याचा कधी आम्ही विचारही केला नाही. काल साडे दहा वाजेपर्यंत आम्ही एकत्रच होतो. कुत्र्याला घेऊन फिरवून आलो, पण अचानक शेफालीला चक्कर आली आणि कोणतीही वेळ न वाया घालवता मी पटकन उचलून दवाखान्यात नेलं, पण दवाखान्यात पोहोचण्याआधीच शेफालीचा मृत्यू झालाय असं डॉक्टरने सांगितलं. मलाच खूप मोठा धक्का बसला असून देवा आमच्या जोडीला का दृष्ट लावलीस असं म्हणताना परागही भावूक झाला. शेफाली जरीवाल ही बेचाळीस वर्षांची अभिनेत्री काटा लगा या तिच्या गाण्याने रातोरात फेमस झालेली. तिने मुझसे शादी करोगी अशा प्रसिद्ध चित्रपटांसह वेब सिरीजमध्येही काम केलेलं. ती नच बलियेमध्ये सीझन पाच आणि सातमध्येही होती. बिग बॉस सारख्या प्रसिद्ध टी व्ही शोमध्येही ती झळकलेली. अगदी तंदुरुस्त, दर्जेदार खाऊन पिऊन वेळच्या वेळी सगळ्या गोष्टी उपलब्ध असूनही झगमगत्या दुनियेत राहणाऱ्या शेफालीलाही हार्ट अटॅक यावा ही गोष्ट हादरवणारी आहे. आता कोणाच्याही जाण्याची वेळ केव्हाही येऊ शकते. आजचा दिवस आनंदात जगून घ्या, उद्याही आनंदातच जगेन असं प्रार्थना करा. पुढचं पुढे. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.